नमस्कार. वसुबारस पूजा विधी काय करावे व काय करू नये वसुबारस दिवशी आपण पाहूयात. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस अश्विन कृष्ण द्वादशीला, ह्यावर्षी एकादशीला सतरा ऑक्टोबर एकोणीस दो दोन हजार पंचवीसला आला आहे. मुहूर्त हे दिवसभर चांगलाच आहे. तर लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करायचे, नंतर घराची स्वच्छता करायची आहे, पूजास्थानावर पाट ठेवायचा आहे आणि त्याच्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवायचं आहे. त्याच्यावर गाईची मूर्ती धुवून स्वच्छ करून त्याला हळदी कुंकू लावून ठेवायचं आहे. नंतर त्याला नम पायाला नमस्कार करायचा आहे, आरती लावायची, गाईसोबत दही, त्याच्यासोबत प्रसाद म्हणून तीळ, दही, भिजवलेली बाजरी, मैदा, तूप अर्पण करायचं आहे. दूध आणि तांदूळ अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून गहू, मूग, सात्विक पदार्थ दाखवायचे. आता गाई गोमाता पूजा करताना मंत्र पाहूयात. ओम गोमाते नमः किंवा महालक्ष्मी मंत्र म्हणायचं आहे. ओम श्री ह्री क्ली महालक्ष्मी नमः हे अक्षय एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. गणपती बाप्पाची देखील पूर्व पूजा करायची आहे. त्याच्यानंतर गाईची आरती करून दीप प्रज्वलित करायचा आहे. दान, गरिबांना दान करायचं आहे. आता काय करावे? दूध, धान्य, हिरवा चारा दान करायचा आहे, त्यामुळे पूर्ण यश मिळते. आता त्या दिवशी वसुबारस दिवशी काय करू नये ते पाहूयात. गहू, मूग, दुधाचे पदार्थ खाऊ नये. मुख्यतः स्त्रियांनी खाऊ नये अशी परंपरा आहे. कोणाचा अपमान करू नये, भांडण करू नये, जुने कपडेचा पोछा करू नये, नख काढू नयेत, केस कापू नयेत, अस्वच्छ अवस्थेत पूजा करू नये. वसुबारस दिवशी भगवते वासुदेवा यासारखे मंत्र म्हटल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. लक्ष्मी संतती सुखाची प्राप्ती मिळण्यासाठी लक्ष्मी मंत्र हे म्हणणं गरजेचं आहे. मानसिक शांती, एकाग्रता राहते. वसुबारसला जपण्याचे मुख्य कारण म्हणजे गायीतील दैवी शक्ती जागृत करणे आणि सर्व तीर्थांचे पुण्य मिळवते. याच्यामध्ये लक्ष्मी मंत्र, संतान गोपाल मंत्र, लक्ष्मी मंत्र ओम श्री ह्रीं क्ली महालक्ष्मी नमः, संतान गोपाल मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, गायत्री मंत्र ओम भ्रूम भू भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आध्यात्मिक शुद्धी व बुद्धी वृद्धी वाढते. विष्णू मंत्र ओम नमो नारायणाय हे पूर्ण मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. आपल्याला जर शक्य नसेल तर अकरा वेळा, एकवीस वेळा आपण म्हणू शकतो. वसुबारसला मंत्रजाप केल्याने गायीच्या पूजेचे पुण्य वाढते आणि फलप्राप्ती म्हणजेच पूर्ण यश, समृद्धी, संतती मिळते. पूजा योग्य रीतीने करा. शुभ वसुबारस. धन्यवाद.